प्रामुख्याने पाहायला गेलं तर दोन गट पडल्यानंतर शाखांचा वाद मोठ्या मोठ्या प्रमाणात झाला होता, पण ठाणे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात हा वाद जो आहे तो चव्हाट्यावर आला होता. त्यानंतर शाखा शाखांना भेटी देत आहेत, पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार आहेत.
तुम्ही जर का बघितलं असेल की शाखांवरती कब्जा करण्याचा प्रयत्न जो काही केला गेला तरी तुम्ही शिवसैनिकाच्या मनावरती जोर जबरदस्तीने स्वतःचं नाव किंवा स्वतःचा जो ठसा आहे तो उमटवू शकत नाही. प्रत्येक शिवसैनिकाच्या मनामनामध्ये वंदनीय बाळासाहेबांचे विचार आहेत, दिघे साहेबांची तत्व आहेत. गेले अनेक वर्ष बाळासाहेबांच्या पश्चात ज्या पद्धतीचं नेतृत्व सन्माननीय उद्धव साहेबांनी केलंय आणि जी यशस्वी घोडदौड त्यांनी केलेली आहे आणि आदित्य साहेबांची तरुणांबरोबर सगळ्यांना घेऊन एकत्रित जी साथ आहे ह्या महाराष्ट्राच्या पुढच्या उत्कर्षासाठी, मला असं वाटतं अनेक ठिकाणी आणि या उभ्या महाराष्ट्रामध्ये यशस्वी पुढची पावलं ही आपल्या या संघटनेची, शिवसेना या पक्षाची ही चाललेली आहेत आणि ही वाटचाल अशीच यशस्वी होत राहील.
आज पाहायचं झालं तर या ठिकाणी दौरा नियोजित असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ज्या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत त्या मतदारसंघामध्ये देखील भेट आहे, त्या ठिकाणी सभा देखील होणार आहे. कसं बघताय हा दौरा ह्या दृष्टीने किती महत्त्वाचा आहे?
आपल्या सगळ्यांना सांगतो, अनेक ठिकाणी मी बातम्या अशा बघितल्या की मुख्यमंत्र्यांच्या ठाणे जिल्ह्यामध्ये, खरं म्हणजे मी पहिल्यापासून सांगत आलो, आज देखील सांगतो, याच्या पुढे देखील मी सांगत राहीन की हा ठाणे जिल्हा फक्त धर्मवीर गुरुवर्य आनंद दिघे साहेबांचा आहे आणि त्यामुळे जी कुठची राजकीय नेते किंवा समाजामध्ये काम करणारे जे नेतृत्व इकडे येत असतं त्यांचं आम्ही या गुरुवर्यांच्या ठाणे नगरीमध्ये स्वागत करत असतो. लोक सर्वसामान्य असतील आणि तुमच्याबरोबर कार्यकर्ते असतील, हे आज देखील या शिवसेनेबरोबर त्यांची नाळ जुळलेली आहे. कार्यकर्त्यांच्या नुसतं मनामध्ये नव्हे तर रक्तामध्ये ही संघटना भिनलेली आहे आणि याचा उत्तम प्रतिसाद हा या उद्धव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर आहे आणि तो तसाच राहील.
जरी दोन्ही म्हणजे आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी जरी ठाण्यामध्ये येऊन राहिले तरी सुद्धा विजय आमचाच होईल असं शिंदे गटाकडून सांगितलं जात आहे.
ज्यांच्या सभेला स्वतः ते बोलत असताना लोक उठून जातात, त्यांचे विचार ऐकू शकत नाही, तोच तोच विषय घेतला जातो, पण महाराष्ट्राचा उत्कर्ष कसा करणार हे सांगितलं जात नाही. आणि दुसरीकडे जिकडे उद्धवसाहेब असतील, आदित्यसाहेब असतील, आपल्या पक्षातले सर्व वरिष्ठ नेते असतील, जे सर्वसामान्य जनतेपासून घेऊन ह्या महाराष्ट्राचं पुढचं भविष्य किंवा पुढचं भवितव्य कशा पद्धतीने घडवणार हे जेव्हा मांडलं जातं, मला असं वाटतं लोक त्यांच्याबरोबर असतात. लोकांना तुमच्या या मतभेदापेक्षा लोकांचं पुढचं आयुष्य काय, येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी तुम्ही काय करणार हे ऐकण्यामध्ये जास्ती इंटरेस्ट आहे आणि त्या अनुषंगाने लोक आदित्य साहेबांच्या आणि उद्धव साहेबांच्या बरोबर त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत आणि यापुढे देखील उभे राहतील.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.